नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे, घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन, सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
वतीनं आज तुम्ही हे जे आंदोलन केलंय, त्याचा उद्देश काय?
आमची मागणी अशी होती, आम्ही 2 वर्षापूर्वी फेब्रुवारी 2023मध्ये मी स्वतः इथं उपोषण केलं होतं. 4 दिवस उपोषण केल्यानंतर माझ्या 14 प्रकारच्या मागण्या होत्या, 14 मागण्या होत्या. 14 मागण्यांना उत्तर देताना सिडकोनी मला 4 दिवस अक्षरशः उपाशी इथं बसायला लावलं. 4 दिवस मी उपोषण केल्यानंतर त्यांना उपरती झाली, ते आलेत आणि त्यांनी मला आश्वासन दिलं की आम्ही हे करून देतो तुमचं. म्हटलं, कधी करणार? मला लेखी स्वरूपात द्या, तुमच्याकडून काम कधी होईल? 8 दिवसात होईल, 15 दिवसात होईल, 6 महिन्यात, वर्षात? तर ते म्हटले की 2 वर्षात होईल. 2 वर्षात होईल ते स्वतःच म्हटले. आणि त्यांनी तसं मी म्हटलं, मग लेखी आश्वासन द्या. त्यांनी मला तसं लेखी आश्वासन दिलं. आज ज्या पत्राचं आपण केलं आहे आज श्राद्ध, ते पत्र त्यांनी मला 2023मध्ये दिलं होतं, फेब्रुवारी 2023मध्ये. ते त्यांचं ते पूर्ण त्यांनी लिहून दिलं होतं, अभ्यास करून अगदी व्यवस्थित इंजिनिअरिंग त्यांचं ते सगळं टीम त्यांनी एकत्र बसून ते पत्र मला दिलं होतं की आम्ही 2 वर्षात तुमचे सगळे कामं पूर्ण करून देऊ, 2 वर्ष तुम्ही आमच्या विरोधात काही आंदोलन करायचं नाही, काहीच करायचं नाही. मी शब्द दिला होता, शब्दावर कायम राहिलो. 24 फेब्रुवारी 2025ला त्यांच्या पत्राला 2 वर्ष पूर्ण झाले. तोपर्यंत मी सिडकोच्या विरोधात एकही आंदोलन केलं नाही.
दरम्यान मी त्यांना वारंवार स्मरणपत्र देत गेलो, वारंवार त्यांना आठवण करून देत गेलो, पण त्यांनी काही ऐकलं नाही आणि 2 वर्षात एकही काम केलं नाही. त्यामुळं आज आम्हाला इथं बसून हे त्या पत्राचं वर्ष श्राद्ध करण्याची वेळ आली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.